आम्ही आमदारा फामदाराला कोणाला ओळखत नाही.
पूर्ण गावकरी नाराज आहे यांच्यावर.
तर इथं हे पुनर्वसन आहे, इथं पाहून घ्या, आता आम्हाला इथं लाईट नाही आहे, इथं नाली नाही आहे.
त्या आश्वासनालाही काहीच कामगिरी नाही.
कोणतेही काम केले नाही.
आमच्या गावामध्ये कोणतेच कामं, विकास कामं केलेले नाही ना.
नमस्कार. मोर्शी विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीची रंगत आता वाढू लागली आहे. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार देवेंद्र भुयार यांची वाट यावेळी कठीण होणार आहे असं दिसतंय. गतवेळी अपक्ष म्हणून निवडून आलेले भुयार आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात आहे. भुयार यांची राजकीय भूमिका कशी बदलत गेली, यावेळी मतदारसंघाची स्थिती काय आहे, यावर आज आपण सविस्तर जाणून घेऊ.
कामगिरी खास नाही आहे त्यांची. नाही नाही नाही, बिलकुल बिलकुल नाही. कारण आमच्या मतदारसंघातील जेवढे आश्वासनं देतात त्या आश्वासनालाही काहीच कामगिरी नाही. समस्या समस्या भरपूर, पानन रस्ते आहे आणि मेन म्हणजे आमच्या जिल्हा परिषदच्या शाळा बंद पडून राहिल्या, याच्या बाबतीत काहीतरी करायला लागत होतं. आमचं पुनर्वसन बंद पडलं आहे, आम्हाला काहीच भेटून नाही राहिलं, त्यासाठी आम्ही काय करावं? म्हणजे आम्हाला निवडा लागन, आमच्यासाठी कोण धावपळ करू शकते लोकांसाठी, किंवा आम्ही मतदार आहो, मतदाराचं कोण भलं करू शकते, यासाठी आम्हाला काहीतरी निवड करावं लागन. त्याच्यानंतर आम्ही ठरवू की कोणाला निवडून देऊ. मग
मोर्शी विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व सध्या देवेंद्र भुयार करीत आहे. शेतकरी नेते म्हणून राजकारणात आलेल्या भुयार यांनी दोन हजार एकोणीस मध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. मात्र त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा आधार घेतला. राष्ट्रवादी सुरुवातीला शरद पवार गटाचे सदस्य असलेल्या भुयार यांनी नंतर अचानक अजित पवार यांच्याकडे पाठिंबा दर्शविला. आता ते अजित पवार गटाचे समर्थक म्हणून ओळखले जात आहेत.
नाही, समाधान तर वाटत नाही, कारण त्यांनी तिकडे केलेले वरुड एरियामध्ये केले, पण आमच्या गावामध्ये कोणतेच कामं, विकास कामं केलेले नाही ना. पानन रस्त्याचे आम्ही तहसीलदाराकडे तीन वेळा जाऊन सुद्धा अर्ज केले, पण त्या पानन रस्त्याचं काहीच झालेलं नाही अजून. आता हे जे आहे अडचणीचे काम, आम्हाला दुसऱ्याच्या वावरातून शेतातून जावं लागते, तर ते आम्हाला अडथळा करतात. तर त्यांचं एक बरोबर आहे का त्यांच्या वावरातून रस्ताच नाही आहे. पानन रस्ते वगैरे हे केले पाहिजे होते, पूर् पूर्णपणे मातीकरण झालं आणि खडीकरण त्याच्यावर झालेलंच नाही आहे. तर हे खडीकरण झालं पाहिजे होतं, कारण आम्हा आम्हाला शेतामध्ये जायला सल्फेट नेणं, मजूर नेणं एवढं काही हे झालेलं आहे की आमची शेती हे पडीत पडण्याच्या तयारीत आहे.
यावेळी विधानसभा निवडणुकीत भुयार यांना भाजपच्या स्थानिक नेत्यांचा मोठा विरोध आहे. भुयार दोन हजार एकोणीस मध्ये भाजपचे प्रमुख नेते डॉक्टर अनिल बोंडे यांना हरवून नऊ हजार सातशे एक्क्याण्णव मतांनी विजयी झाले होते. यावेळी महायुतीकडून निवडणुकीची तयारी करणाऱ्या भुयार यांना भाजप सहजासहजी हा मतदारसंघ सोडेल असं वाटत नाही. त्यामुळे त्यांचा विधानसभा प्रवेश सुलभ नसेल. भाजपकडून बोंडे उमेदवार असू शकतात, तशी तयारी त्यांनी सुरू केली आहे.
आमचं बोडणा आणि खोपडा पुनर्वसनचं काम आहे.
त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केले, पण त्यांनी आमचा बिलकुलही विषय घेतला नाही आहे. त्याच्याच्यानं आम्ही बिलकुलही पूर्ण बोरणा आणि खोपडा पूर्ण गावकरी नाराज आहे यांच्यावर. खोपडा आणि बोरणाचं पुनर्वसनचं काम सुरू आहे. इथं आम्ही खूप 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 आणि परेशान झालो आहे. आमचा कोणीच विषय म्हणजे असं कसं कलेक्टर ऑफिसपर्यंत गेलो, सगळं केलं, देवेंद्र भुयारपर्यंत पण गेलो, ते आमच्या गावापर्यंत आले, आम्हाला आश्वासन दिले, आश्वासन दिले, फक्त आमचं काम कुठलंच केलं नाही.
महाविकास आघाडीच्या वतीने सुधीर सूर्यवंशी, योगेश गारड, उमेश शहाणे हे ठाकरे गटाचे दावेदार आहेत, तर काँग्रेसकडून विक्रम ठाकरे यांनी जनसंपर्क वाढवून आपली दावेदारी मजबूत केली आहे. याचबरोबर शरद पवार गटातील हर्षवर्धन देशमुख यांचे गत महिन्यात झालेले शक्ती प्रदर्शनही मतदारसंघात चर्चेचा विषय ठरले. त्यामुळे महाविकास आघाडीच्या तिकिटासाठी मोठी चुरस असणार आहे.
आम्ही आमदारा फामदाराला कोणाला ओळखत नाही. काहीच नाही केलं देवेंद्र भुयारनं. काय केलं? गावठाण्याचं आमचं काम करून, जो काम करून देईन आमचं गावठाणाचे स्थायिक बसून देईन, आमच्या गावठाण्याचं चांगलं करून देईन, आम्हाला मोबदला चांगला अ, स्थायिक मिळून देईन, त्यालाच आम्ही ओळखन, नाही तर आम्ही कोणाला ओळखू शकत नाही. सर्वच याच्यावर काम करायलाच पाहिजे आमदार म्हटलं म्हणजे.
मोर्शी मतदारसंघातील काही प्रमुख समस्या या निवडणुकीत मुद्दा ठरणार आहे. विशेषतः खोपडा पुनर्वसन क्षेत्रातील विकास कामे रखडली आहेत. पाणी, वीज, रस्ते, नाल्या अशा अनेक गरजा अद्याप पूर्ण झालेल्या नाहीत. छोट्या गावातील नागरिकांचा आरोप आहे की मोठ्या गावांमध्येच विकास होतोय, त्यामुळे प्रशासन आणि लोकप्रतिनिधींवर त्यांचा रोष आहे.
तर इथं हे पुनर्वसन आहे. इथं पाहून घ्या, आता आम्हाला इथं लाईट नाही आहे, हां, इथं नाली नाही आहे, हां, तर सगळे म्हणजे लाईट आम्हाला दुसऱ्याच्या प्लॉटमधून लाईट घ्यायला लागून राहिली. आम्हाला इथं खंबे नाही आहे लाईटचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं नाले नाही आहे. आता हे शेजारचे शेजारचे प्लॉट आहे, शेजारच्या प्लॉटमध्ये आम्ही स्वतःचं पाणी कसं काढू शकतो?
एकंदरीत मोर्शी विधानसभा निवडणुकीत देवेंद्र भुयार यांची वाट खडतर आहे. महायुतीतून ते मैदानात उतरणार असले तरी भाजपचा स्थानिक विरोध आणि मतदारसंघातील प्रलंबित विकास कामे त्यांच्या मार्गातील मोठा अडथळा ठरू शकतात. त्याचबरोबर महाविकास आघाडीकडून प्रबळ दावेदार समोर आहे, त्यामुळे यावेळी निवडणुकीची रंगत वाढणार आहे. तर हा होता मोर्शी विधानसभा निवडणुकीचा आढावा. पुढे काय घडतं, कोण बाजी मारणार आणि कोणाची राजकीय वाट बिकट होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अधिक माहितीसाठी पाहत रहा oneindia marathi special coverage.